नाशिक बंदमध्ये आंदोलनास गालबोट, दोन गटात वाद. बांगलादेशात राजकीय अराजकता माजल्यानंतर हिंदूवर अत्याचार वाढले. या विरोधात नाशिकमध्ये सकल हिंदू समाजाकडून नाशिक बंदची हाक देण्यात आली होती. मात्र काही लोकांनी बंदला विरोध दर्शवीत दुकाने बंद करण्यास नकार दिला. त्यामुळे दोन गटात वाद झाले. दोन गट समोरासमोर आल्याने भद्रकाली परिसरामध्ये तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. त्यामुळे पोलिसांनी संपूर्ण परिसर सील केला होता. बांगलादेशात हिंदूवर झालेल्या अत्याचाराविरोधात निषेध मोर्चा काढण्यात आला. यावेळी दोन गटात वाद झाल्याची माहिती समोर आली, पण पोलिसांना परिस्थिती नियंत्रणास आणण्यात यश आले आहे. सकल हिंदू समाजाकडून बांगलादेशात हिंदूवर झालेल्या अत्याचाराविरोधात निषेध मोर्चा काढण्यात आला. यावेळी आंदोलकांनी दुकानदारांना दुकान बंद करण्याचं आवाहन केलं, पण काही दुकानदारांनी त्यास विरोध केला. त्यामुळे भद्रकाली परिसरामध्ये दोन गटात वाद निर्माण झाले. पोलिसांनी तातडीनं भद्रकालीत येणारी वाहने बॅरिकेड्स लावून अडवली. मोठा पोलीस फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला. त्यानंतर दुपारी 3:30 वाजता रविवारी कारंजा येथे जमाव रस्त्यावर आल्याची माहिती पोलिसांना मिळताच पोलीस कुमक येथे पोहोचली. युवकांना पांगविण्यात आले. शहरात परिस्थिती नियंत्रणात असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
रुको, फिर से. हाँ.
भाईसाहेबचे पोरं होते सर्व. इकडे दगड फेकी, बोर्ड बिर्ड तोडले. मी घरात झोपेल होतो.
हां.
मी आलो, दुकान खोललं. मी काय दुकान खोललं तर डायरेक्ट मग माझ्यावर त्यांनी डायरेक्ट डायरेक्ट अटॅक केला. मग इकडं मार, तिकडं मार, दुकानामध्ये घुसले माझ्या.
त्याला पूर्ण सगळं घेरा करून मारत होते.
हे मारलं संभव. 200-300चा माप होता कमले.
तुम्ही घरात होते का?
हो, घरात झोपेल होतो मी.
मग हे कुठं लागलं तुम्हाला?
तुम्हाला संरक्षण देणाऱ्यांचंही नाव सांगा जरा.
हे काय
तुम्हाला संरक्षण कोणी दिलं त्यांचंही नाव सांगा जरा.
तुम्हाला कोणी संरक्षण केलं?
हे आपले दोन तीन बायका होते.
नाही, सय्यद अजीज.
सय्यद आणि हे यांनी वाचवले यांना 200-300.
सय्यद आजी अरे बघ, हे लोक मध्ये मध्ये आडवे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.